अहिल्यादेवी सांस्कृतिक भवन पुलगाव येथे धनगर महिला संघटन व हिरकणी महिला संघटनाच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षा शोभा कावळे व हिरकणी संघटनेच्या अध्यक्षा जयश्री जमनारे या उपस्थित होत्या. यावेळी एम पी एस सी परीक्षेत दोन हजार चोवीस मध्ये महिला प्रवर्गात राज्यातून परीक्षेत पास झालेल्या भक्ती फंड यांनी आपले मनोगत व्यक्त केले. धनगर व हिरकणी दोन्ही संघटनेच्या भक्ती फंड यांचा जोरदार सत्कार करण्यात आला. प्रमुख अतिथी शीतल गाते यांनी सामाजिक कार्यावर मार्गदर्शन केले व डॉक्टर स्मिता चव्हाण यांनी आरोग्यावर मार्गदर्शन करीत विविध क्षेत्रात महिला कशा अग्रेसर झाल्या याबद्दल मार्गदर्शन करीत महिला दिनाचे महत्त्व पटवून सांगितले. सरोज होटे यांनी संपूर्ण कार्यक्रमाची माहिती दिली आणि त्यानंतर जागतिक महिला दिनावर वेशभूषा व प्रश्नमंजुषा यावर रंगारंगी कार्यक्रम घेण्यात आला. आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे आभार नीता ढगे यांनी केले. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.